Trimbakeshwar देवस्थान विश्वस्त मंडळावर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे, कारण तशी तक्रारच दाखल झाली आहे. भारतीय पुरातत्व खात्याकडून Trimbakeshwar पोलिसांकडे तक्रार आलेली आहे. Trimbakeshwar पोलिसांना पत्रव्यवहार करत गुन्हा दाखल करण्याची मागणी पुरातत्व विभागाकडून करण्यात आली आहे. परवानगी नसताना परिसरात लाडू वाटप केल्याप्रकरणी गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. संरक्षित स्मारक घोषित असताना विश्वस्त मंडळाकडून व्यवसाय सुरू ठेवल्याचा ठपका ठेवण्यात आला. भारतीय पुरातत्व खात्याच्या नियमांचं उल्लंघन केल्यास 1 लाख रुपयांचा दंड किंवा 2 वर्षांचा कारावास अशा कारवाईला सामोरं जावं लागू शकतंय. लाडू विक्रीबाबत भारतीय पुरातत्व खात्याकडे माजी विश्वस्तांनी तक्रार केलेली होती. Trimbakeshwar पोलिसांकडून काय कारवाई केली जाते याकडे लक्ष असेल.
Trimbakeshwar देवस्थान हे नेहमी भारत सरकारच्या भारतीय पुरातत्व विभागाच्या ज्या काही नियमावली आहे, जी काही नियम आहेत भारत सरकारचे कायद्याचे, ते डावलून इथे कारवाया करत असतात. नेहमी त्यांचं हे झालं. 200 रुपयाचं तिकीट दर्शन असो ते बेकायदेशीर आहे. तिथे हेरिटेज मंदिर Trimbakeshwar आहे, तिथे वृक्ष टाकून ठेवलेले आहेत. आता त्यांनी एक नवीन उपक्रम चालू केलेला आहे, तो म्हणजे लाडू विक्री. ही दुकानदारी त्यांनी हेरिटेज असलेल्या राष्ट्रीय संरक्षित स्मारक असलेल्या Trimbakeshwar मंदिरात चालू केलेली आहे. आणि आता जे पत्र दिलं आहे ते पोलीस स्टेशनला त्यांनी पत्र दिलेलं आहे. यामध्ये पोलीस स्टेशन कसं काय ह्यांच्यावरती FIR दाखल करू शकतात? माझा तर असा आरोप आहे आता की भारतीय पुरातत्व विभाग यांनी जर हे गंभीर नसले तर ही गोष्ट माननीय पंतप्रधान यांनी लक्षात घेतली पाहिजे.
Zee 24 Taas.